शेतकरी मित्रांनो, तुम्ही कधी प्रिसिजन फार्मिंग बद्दल ऐकले आहे का? ही शेती कशी केली जाते किंवा खरंच याचा शेतकऱ्यांना फायदा होईल का, असे विविध प्रश्न तुम्हाला देखील पडले असतीलच ना? नमस्कार शेतकरी बंधूंनो, Palvi Agrico मधून मी मोनिका रोडे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून पाहणार आहोत प्रिसिजन फार्मिंग म्हणजे नक्की काय किंवा याचा फायदा आपल्याला कसा होऊ शकतो. सध्याच्या आधुनिक युगामध्ये शेती ही खूप वेगाने धावत आहे असे म्हणायला देखील वावगं ठरणार नाही. त्यामागचं कारण देखील तसंच आहे. शेतीमध्ये बदल होत असताना आपण नवनवीन आधुनिक तंत्रज्ञान आलेले पाहत असतो. त्यातीलच सर्वात जास्त शेतकऱ्यांना फायदा करून देणारं आधुनिक तंत्रज्ञान म्हणजे प्रिसिजन फार्मिंग ठरले आहे. तसेच आता तुम्ही म्हणाल प्रिसिजन फार्मिंग म्हणजे नक्की काय असतं, चला तर मी सांगते. प्रिसिजन फार्मिंग म्हणजे शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी शेतामध्ये सुपर कम्प्युटर, सॅटेलाइट आणि स्मार्ट डिव्हाइसेस अशा विविध तंत्रज्ञानाचा एक प्रकारे वापर केला जातो, ज्यामुळे होणारा अधिकचा जो खर्च आहे तर तो कमी करून शेतकरी भरघोस उत्पन्न घेऊ शकतो. शेतीपुढे बऱ्याच समस्या असतात, जसं की हवामानामध्ये होणारा बदल असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, पिकांच्या आणि मातीची घटलेली उत्पादकता असेल, नैसर्गिक साधन संपत्तीचा ऱ्हास इत्यादींमुळे दिवसेंदिवस शेतीची उत्पादकता घटत आहे. सेन्सर टेक्नॉलॉजीमुळे electromagnetic conductivity, ultrasound, photo electricity इत्यादी आधारित संसार तंत्रज्ञानाच्या मदतीने हवेचा वेग, हवेतील बाष्पाचे प्रमाण, आर्द्रता, हवेचे तापमान तसेच वनस्पतींचे शाकीय वाढ इत्यादी समजण्यास मदत होते. सुदूर संवेदन तंत्रज्ञानामुळे पिकाच्या जाती, पिकांमध्ये निर्माण झालेला ताण, पिकांवरील कीड व त्यांची ओळख, दुष्काळ सदृश परिस्थिती नियोजन व जमीन व पिकांची स्थिती समजून घेण्यास या तंत्रज्ञानाने मदत होत असते. सेन्सर तंत्रज्ञानाच्या मदतीने प्रचंड प्रमाणामध्ये डेटा अनालिसिस सह उपलब्ध होतो. या डेटाचे अनालिसिस करून शेतकऱ्यांना पीक नियोजन करणे अगदी सोपे होते. म्हणजेच काय, तर शेतकऱ्यांना त्या डेटावरून पिकाला कशाची आवश्यकता आहे किंवा त्या पिकामध्ये सर्वोत्तम वाढीसाठी आणि भरघोस उत्पन्न वाढीसाठी कशाची गरज आहे तर ते समजते आणि त्यानुसारच नियोजन झाल्याने पिकाचे उत्पन्न देखील आपण वाढवू शकतो. जीपीएस सिस्टीमच्या मदतीने शेताची स्थान निश्चिती माहिती मिळण्यास मदत होते. सोबतच जमिनीचा प्रकार, किडींचा प्रादुर्भाव, तणाचे वाढते प्रमाण इत्यादी माहिती जीपीएसच्या मदतीने आपल्याला मिळत असते. हेच आपण जर एका साध्या उदाहरणाद्वारे समजून घ्यायचं म्हटलं तर जसे की फळ पिकांमध्ये नियोजन करत असताना नियोजन हे एक एकर प्रमाणे होत नाही तर ते प्रति झाडाप्रमाणे होत असते. जसे की त्या झाडाभोवती मॉइश्चर मीटर इन्स्टॉल केला असेल तर त्यानुसार त्या झाडाला किती प्रमाणामध्ये पाण्याची गरज आहे किंवा त्या झाडाला पाणी देणे गरजेचे आहे किंवा नाही हे देखील समजते. म्हणजेच काय, यामुळे असलेला जो खर्च आहे तर तो कमी होतो, पाण्याची बचत होते आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मजूर खर्च देखील कमी होण्यास मदत होते. यामधून आपल्याला हे समजते की प्रिसिजन फार्मिंग ही नक्कीच फायद्याची ठरेल. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच दिलेली माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी बंधूंना देखील पाठवायला विसरू नका. धन्यवाद.